Google पे आहे, गूगल पे आहे.
हाय हाय.
स्कॅनर.
तर आम्ही आलो मंदीला आणि कामेरी घेऊन. गणेशनगर गावात आज शाळा भरली, गणपतीची सुट्टी वगैरे संपली. पाणी झाराला टाकायला नेताव काय? शाला धुताव? <laughs> यांची कामं. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत गणेशनगर गावातून. दुपारचा आता 11:45 वाजल्यात आणि कडक निंबार पडलंय. या असल्या कडक निंबारात आम्ही आल्यावर मांदेली घेऊन आणि कामेरियात. तर आईच्यासोबत आयलंय इकावला. खूप दिवसांनी इकावला आलंय, गणपतीनंतर डायरेक्ट आज इकाव आलंय. गणपतीभर मस्तपैकी आईने पण आराम केलो आणि गणपतीच्या धावपळीत तर बिजी होतोच. ते व्हिडिओ पण थोडेफार टाकले मी आणि गावाला सगळे आलती, त्यामुळे नेट पण नाही चालत होता, अजूनपर्यंत चाले नाही, त्यामुळे व्हिडिओ पण डिले झाल्यात, म्हणजे व्हिडिओ अपलोडच नाही होत. तर असो, आता हळूहळू आपलं चॅनल बॅलन्समध्ये येईल, व्हिडिओ येत राहतील. आज आपण गणेशनगर गाव फिरूया, मस्त फ्रेश वाटतंय. सुकं बोंबील देखा, सुकं बोंबील वट्यावर ठेवल्यात. हा, पावसामध्ये पण सुकं बोंबील भरपूर दिवसांनी दिसतात. आणि ह्यो गावच्यो कोंबड्यो. गणपतीला आलेली सगळी लोक पण गेली वाटतं आणि गाव परत एकदा रिकामं झाले. गेली ना गणपतीला आलेली?
मांडीला घे खाली काय त्यांना मांडीला.
कामेरा थोडीशी होती, ती संपली. घरटी देव ठेवलं.
मांडीला घे.
जना आजी पण विकून गेलंय, त्यामुळे जास्त कोण.
अजिबात नाही कोण, फक्त कामेर दिल्या.
हां, कामेरी फक्त विकली, मंदीला कोणीच नाही घेतल्या.
नाही, मांडीला.
गणपतीनंतर गावाला परत शांतता.
मांडीला घे.
शेतांचो हिरवोगार भात देखूया थोडंसं, मस्त निंबरातच चमकतंय, उन्हातून चमकतोय. हो आहे, बरे आहात ना?
जा पैसे. नको बा, जातो आता आम्ही. जणांनी विकली होतं सकाळी.
हो, सकाळी ती आलेली ना तिकडे.
हो.
तात्याची सकाळपर्यंत लवकर आले.
प्रत्येक घरात मांजूर आहे का काय?
नाही, चला थोडा वेळ हा.
आता मांदीला पण जरा
मांडीला घे, मांडीला.
बंदरात भरपूर येतात, त्यामुळे कोणी कोणी इकावला पण येतं मंदीला.
हा.
तांदूळ घातलेत.
हो, तुझे व्हिडिओ मग बघितलं मी.
कुठून? मुंबईवरून.
हो.
व्यवस्थित करून दे.
व्यवस्थित देते सगळं.
हे घेतले काय उद्याला?
राहून आलो.
हो, तोच विचारतोय.
गणपतीच्या दिवस आलो, गणपती बसला त्या दिवस.
तोच विचारते मी, बोलू गणपतीला आलीस?
हो, गणपती बसला ना त्या दिवस आलो. ते आता आज आलो.
द्या मला पण द्या. बरे हो ना?
धावडेला निघून.
मी पण निघाला होता चोरवलीला जायला, अर्ध्या रस्त्यात ना रिटर्न आलो. हिला बघितली तेव्हा.
आजी मुंबईला होती काय?
आज मग तुझा आदेश वा.
हो मग पोरी नेणार होते मुंबईला.
मोठ दिवसांनी आली मग.
तिकडे जातेस काय घालू का?
आता चाललंय आज.
हा?
आज चाललंय.
आज जाते.
हो, किती दिवसांनी.
टाक टाक.
मी इकडे आलाय.
डायरेक्ट कार मावसे.
मी दे ह्याच्यात आपला तर.
एवढ्याची
ह्याच्यात टाक, मला जाऊन
एकच
ती
दे.
होता.
ए
शेगडी माझी चालू आहे, ह्याच्यात टाक.
एकच होता.
बेस त्याच्यावर टाक.
एकच होता धुमा.
काय तो?
बारीक कर बारीक कर बारीक कर.
धुमा त्यानं.
वर दिसाल सारी पावसात ना आलीस वा.
हो.
हो बा.
ए मावशी, ह्याच्यात टाक, मला जाऊन दे,
झाला.
गणपतीपासून आज आले डायरेक्ट.
शेगडी चालू आहे.
टाक एक टाकला चुका काय नर्मद मावशी तू चुकू मग तुला कोण माझा इतर वाटला का?
<laughs>
माझा भाव आहे तो.
तुम्ही पण खाता मच्छी?
मग बाबू विचारते मच्छी खाताव? बाबू विचारते मच्छी बोलते खाताव?
मला आवाज नाही येत.
बाबू विचारते बाई म्हणते मच्छी खाताव तुम्ही? बाबू विचारताय. हो. <laughs>
अरे नेहमीची ती काय इथं आहे, कुणाकडे नाही जायची पण माझ्या घरात मध्ये आल्याशिवाय जायचीच नाही. भावरा घेऊन हा कोण गेले भावरा घेऊन शेण माझ्या घरात आल्याशिवाय आता नाही ना कधी आधीच तिकडे
हम्म.
अजून नाही गेले, आजच चाललंय.
आजच आजच आले.
हो.
आता मरतूक मरायला लागले.
हो.
थोपला काय केले थोपला या ताटल्या नाचवता वाटत अरे.
झोपला आता हात.
तो शिबा कसा करून आणला मग
ढोम्या नाही काय बाबा?
नाही धुमला, एकच होता तो त्यानं दिला.
उठानी
नाही, एकच होता. म्हातारा बघितलं एकच होता.
हे
नाही
टाक.
ह्या ना दिसत 50 रुपये.
हो. हो का?
हे दोन मला भाजायचे पण परते मग घरात आले 15 वर्षांनी.
<laughs> चला. <laughs> आजी भाजून पण खातात वाटतं.
येत ती.
आई आता गणपती नंतर आज आले हो भरपूर दिवसांनी.
आता ते हे घेऊन ये बोंबील.
हो सुका.
खाऊ 15 दिवस आम्ही.
ओलं.
हो काय,
बोला बोंबील आण.
हो.
इथं या.
हो हो.
चला.
हो.
मामा कसे खोलाच चाललं हो?
आ?
तर आता आम्ही आलो चोरवली गावात.
असं कोल्हापूर नाही गेलो, सकाळी आली होती पोरी. तो बघा हात येशील.
हो येन फिरा
हो तिथं ते ठेव हा.
घमेल नाही हा?
हा.
चालेल. जैशीच्या तैशी मंदिरला घेऊन आलो इकडं.
आणि गावातून अजिबात
मांगीला घे
माणसांचा आवाज
बऱ्याच दिवसांनी बाई.
बऱ्याच दिवसांनी आयल्या हो, आणि माणसांचा आवाज अजिबात येई नाही कोणाचाच. आयलो आयलो,
मांगीला घे
बरे आहात ना?
मांगीला.
<laughs> आत्ता मांदिलांचा आवाज ऐकून माणसं बाहेर आली.
हो बायका अजून कशी असता?
इकडची मस्त चिमण्यांचं वगैरे वगैरे आवाज येते, पक्ष्यांचं. <laughs> मुंबईला होतो काय?
तुकडं पण टाकलं भाकरीचं. तुम्ही नाही म्हणाले तर मी तुम्हाला दिलं.
तब्येत बरी आहे ना आता?
हा
हां.
त्या दिवशी बोलतो जास्त बरीच मच्छी मारलेली मांदेला.
हो, मांदेला भरपूर आलेली, जाम म्हणजे जाम आलेले.
कितीतरी पण.
तिकडं बरीच लोक घेऊन पण गेली मांदीला.
दोघात आणि जास्त खाईत नाही आणि जास्त नाही खायचं ना जास्त. थांब, पैसे घेऊन जा.
हा.
हो, ते पैसे आता वरती येतेच ना.
सासूकलाच नाही काय गेली?
कमी जाऊ.
कासू कोणच नाही गेलो. गणेश नगरला आल्या होत्या ना त्या बायका दोघी जणी, पण तिथं त्या गेल्या असतील, त्या
ये का दिला बाबा.
हो,
नाही गेली मी.
काय बाबूशी दिलं का?
हो. हो.
ते वरती येतेस ना, पैसे नाही.
तो फोटो काढतो मच्छी घेतात त्यांचं.
मग काय, <laughs>
काय गो 10 रुपये नाही ते देव मग घालते माशी जग घातली
त्या हिचा फोटो काढायचा माझ्या मुंबईला गेला फोटो.
मुंबईकरांच्या तोंडाला पाणी सुटत असेल.
का ही घेतली ती काठीला घेतली होती आम्ही त्या हिच्या वाटीवर.
दे मावशी, चारच दिली.
दिली 50 कापला भरला 50.
आता गणपतीला आला असतील ना?
दोघी ना ना हो.
दोघी ना.
हा दिली 50
दोन टाक मावशी, काय
<laughs>
बघ
काय अशी करते.
काय करू
अशी कशी
कोणी मावशी.
काय घेऊन चालले आहो?
जेवायला गेला आता.
हा असं शेतात ना भात दे का कैसा आले देखा भात. तुळशीची झाडा पण आहेत. आता एक आहे, आता एक आहे आणि आता मस्तपैकी तेराची भाजी पण आहे.
हो द्या बघ घ्या.
काय हाय पुढे द्यायचा म्हणजे पुऱ्यात द्या.
आणि इथं गप्प
सर्व किती येणार द्या.
कसा गाय मुकास
गावात जातो. घे.
तर गायमुखास जाण्याच्या आधी आम्ही आयल्याव चोरवलीच्या बौद्धवाडीत.
मांदीला हो गणपता मांदीला
हा आता बोंबील पण आहे काय?
नाही बा मांदीला
कसा आता बेकार म्हणजे देऊ का हो? मोठे मोठे घाल, मोठे मोठे घालतात, बारीक आहे पण नको मला.
म्हणतो.
अरे तो इथं जत्रा बित्रा असं आम्ही टीव्हीवर बघत नाही सगळं.
जत्रा?
ते नाही का कुठे वाजवताव बिजवताव सगळं टीव्हीवर बघत.
हा हा, कुठं बघितलं इथं?
आमचं पण बघत, आमचं काय जात असतो गाणखला गेला सायन्सला घेऊन तो पण बघताव.
हा.
टाक मोठी मोठी, खाली काय असेल तर टाक ना मग.
नाही मांदीला नाही का फुकट घ्यायचा.
मोठी टाक, मोठी टाक.
आता काय बनवले मग?
आता बोंबील काल आलं होतं ना ते इथलं तलवालं आपल्या इथलं येतो ना निंगरीचा, मस्त ताजा आणला होता बोंबील.
हम्म हम्म. कुठला? हा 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 हा.
हम्म.
चोरवली गाव देखा किती यातनं मस्त दिसते. आणि चोरवली बौद्धवाडीच्या थोडंसं वरच्या बाजूला आलो ना की आहेत ना आपली म्हसा राजपुरी खाडी पण काय जबरदस्त दिसते. या खाडींचा आपला म्हावरा आहे. आता मंदीला इगावला आणल्यात ना आणि सगळा म्हावरा या खाडीतना मारलेला असतं आपण इकावला आणता होता. आमचे दुबईवाले सबस्क्रायबर त्यांचा हा बाग,
त्या गणपती आला तर चोको दाखवते रंजना ऑफिसला
त्यांचे आवार मस्त फुलले पावसात ना, हिरवागार दिसतंय.
चालवला.
गणपत झाला टोपो टाकायचं सोडून.
हात करा, हात करा आपल्या व्हिडिओत. हा चला तर आता आम्ही पण जातो गायमुखा, थोडीशी मंदीला रेले ती गाव. गणेशनगर एसटी गेली. सोनी बाय गेलं काय गणपती?
गेले बाबू.
तुमचा मला तुमचा आवाज आला सकाळी.
मग मी नेहमीच बोली फोनवर.
मग
आणि मांजर बायचं
गायमुख
नर्मद मावशी बोलते, मग बोललो मग नर्मद मावशीचा का काय नातू
पोरगा. हो मांजर बायचं पोरगा.
नातू,
हो
ताईचा पोरगा.
तुमच्या बायचा तुमच्या मी म्हणताय पोरगा येताय तो कुठं, मी इथंच आहे सकाळ झाला
दे
हा इथं नाही थांबला असेल, डायरेक्ट तिथे गेला असेल ग्रामपंचायत मध्ये ना.
10 वाजल्यापासून तेव्हा हा तिकडे खाली नेलं वाटतं. मग
जायचं
मांदेली.
मांडीला
कागद कुठून आणू? इथं इथं तिला टाकली
घरी घेऊन
हा
मांडीला
जेवून आलो घरात ना.
मांडीला हवी.
चल, चल.
हो
थांब मी मागे.
काय करू?
कुठं होती?
बरं नव्हता जेव.
तुला आपण ह्याच्यावर काय नाही होणार.
ए नव्हती दे. मग पिशवी दे मला. मग खाली जा इथे ये आई.
कसलं जेवण बनवलं?
इथं ते भरण्या होत्या ना, ते इथं बनवलं जेवण, तिथं जागा नाही ना. नको मी
मी जेवून आलो इथनं आपल्या चोरवीलची बाबू नाही जेवला.
आला तिथं गुरुजी पण बोलत होतो, बसा जेवून जा जेवून जा.
मी घरात ना जेवून आलाय.
अरे चल आई.
काय गं आहे?
मांडीला
मांदीला
नको मला नको. किती हवी म्हणा.
आता आज पडले
आता सुकतीन ऊन पडलाय.
मंदा चल
दे म्हणता नाही कागद कुठला देव, पिशवी नाही एक पण मला इथे भेटली
डब्यात बघा. होय काय डब्यात आहे?
पिशवी नाही भेटल मला.
असं बारीक बघ.
नाही तर
आणि मस्तपैकी मांदेली घेतली फराय कराय.
हा घे घे हो, पार
एवढे दिवस चाल बघत होता वाटते
पारास
काय बनवणार आहोत ते सांगा आधी.
सुकी फळाय घे फळास.
फराय ना.
हा जा बघ धरी बघ आले म्हणजे बघ धरी ना पूर्वाचे साप जात आहे
<laughs>
जर काय दिले 30 रुपयाची
हाताचा पार
हा मावशी पण घेतायत
बांधेला
हिचा पार ए हात देव पुटवाचा बघ, पुटवाचा बघ.
हा
मस्तपैकी. तिची
बचक मारू
बचक नको.
दे दोन चुकटा
जाळ जाळ दे बाळ तुम्ही.
बारीक बारीक तर काय ती पण 20 रुपयाचीच ना दिले.
नाचन तिची घेत मुंबई होत.
ए इकडून येतं जेवायला. ते बघ घरा बघ, बघ घरा बघ, हे बघ लाईन लावले बघ.
तुला काय वाट बघत होतो काल या वाडाना घेऊन.
इकडून मस्तपैकी ढोरा
मग मग खरं तुला दुसरी एवढी जा द्या कोणी.
आता भरण्या बिरण्या फक्त गावालाच होतात ना.
आपण बघायला नसो
काय काय बनवले भरण्याना?
सगळा,
हा.
भात, डाळ, भाजी,
तर नरवर काय द्या.
सर्व पितरी अमावस्येला मुंबईला हे तरी सूप ठेवतात का घरावर, म्हणजे पान बिन?
काहीच नाही, काहीच नाही.
अमावस्येला पण नाही ठेवत.
ठेवता.
काय माहिती आता मुंबईकरांना माहिती.
मुंबईला माहिती आहे.
हे काय आहे?
ठेवता.
खीर खीर.
मिक्स भाजी आहे, सगळ्या भाज्यांची मिक्स.
आईचा हिकून झालेला आहे फायनली. आणि इकता इकता ते का आईन काय काय जमावलं, पडवाल, बिस्किटचं पुडं, इकडे घारे पण हात भरण्या बिरण्यानं बनवलेलं. बाकी आपण डबो बी बांधले कसलं भरून.
मोठा आणि बाजू.
आणि आता आम्ही निघताव घरा जावं.